बँकवरून आता घेतलेल्या भूमिकेमुळे नवा वाद निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यात अनिल देशमुख यांनी अण्णा हजारेंसंदर्भात गंभीर आरोप केलेत. लोकसभा निवडणुकीत अजित पवार यांचा काहीच फायदा न झाल्यानं भाजपनेच हजारेंना उभं केलं असं देशमुख म्हणाले. अण्णा हजारे यांच्या माध्यमातून अजितदादांना बदनाम करण्याचा अजेंडा भाजपचा असल्याचं देखील देशमुख म्हणतायत. त्यामुळे आता राजकीय विश्वात एकच खळबळ उडाली आहे.
मला तर असं वाटतं की भारतीय जनता पार्टीतर्फेच हे सगळं षडयंत्र चालू असावं असं माझा अंदाज आहे की आपल्याकडे घ्यायचं, मग त्यांना परत कोणाला कधी सांगून परत त्यांच्या मागे ससेमिरा लावायचा, त्यांना बदनाम करायचं, असं एकेकाला राजकारणातून उठवण्याचा प्रयत्न त्यानिमित्तानं भारतीय जनता पार्टीचा दिसतो आहे.